आता ग्राहकांसाठी शॉपिंग ठरेल परवडणारी आणि सुखदायी. आता Paytm कार्ड मशीनवर बँक EMI सोबत मोठ्या ब्रँडचे प्रॉडक्ट सहजपणे विकू शकता. या अशा काही सोप्या स्टेप्समध्ये तुम्ही बँक EMI पर्यायांची सविस्तर माहिती देऊ शकता. होम स्क्रीनवर कलेक्ट पेमेंटवर टॅप करा. बिलाची रक्कम एंटर करा. ग्राहकाचे क्रेडिट किंवा डेबिट कार्ड इन्सर्ट करा. स्क्रीनवर बँक EMI निवडा. तुमच्या ग्राहकाच्या आवडीनुसार प्लॅन निवडा. पेमेंट समरी पहा आणि नंतर प्रोसीड टू पे पॅटर्नवर टॅप करा आणि चलन व ग्राहकाचा मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा. ग्राहकाला त्यांचा डेबिट किंवा क्रेडिट कार्ड पिन एंटर करण्यास सांगा. बँक EMI transaction आता पूर्ण झाले आहे. Paytm कार्ड मशीनवर बँक EMI सह अधिक ग्राहक मिळवा आणि जास्तीत जास्त विक्री करा.
Paytm करा.